तुमच्याकडे दोन फ्रिज आहेत का, बाहेर फ्रिज आहे का आणि तुम्ही म्हणजे काय ठेवता त्याच्यामध्ये, असे बरेचसे प्रश्न होते. हाय, हॅलो, नमस्कार, कसे आहात? मी स्नेहा तुम्हा सर्वांचं स्वागत करते Indian Mom in California या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर माझ्या मागे तुम्ही पसारा बघताच आहात, खूप जास्त पसारा आहे आणि मला आवरायला वेळ मिळालाच नाही आहे. ॲक्च्युली तुमच्या सगळ्यांबरोबर मी लवकरच एक न्यूज म्हणू शकतो शेअर करणार आहे, पण बघूया, थोडा अजून वेळ हवा आहे मला त्याच्यासाठी आणि मग त्याच्यानंतर मी शेअर करेनच. पण येस, सकाळपासून मला वेळ मिळाला नाही आहे कारण की दुसऱ्या कामामध्ये मी बिझी होते. बट आता हे सगळं मला आवरून घ्यायचं आहे. तर पसारा म्हणजे दोन लहान मुलं असले की घरामध्ये पसारा तर होतोच, फक्त इथेच असं नाही, हॉलमध्ये सगळीकडे पसारा होतो. आणि तुम्ही काय काय गोष्टी किती पण वेळा आवरा तर त्या तुम्हाला दोन तासांनी किंवा एखाद दिवसानंतर परत सगळ्या तशाच दिसणार, सगळा पसारा पसारा. तर माझं पण सेमच आहे आणि मी सगळं आवरत असते जसं मला वेळ मिळेल तसं. भारतामध्ये कसं होतं की आपलं घर कायम टापटीपच ठेवावं लागतं, कारण की भरपूर सारे आपले म्हणजे रिलेटिव्ह असतात, फ्रेंड्स असतात, शेजारी असतात, तर येत राहतात घरी वगैरे. पण इथं काय होतं की फारसं कोणी येत नाही आणि जर कोणी येणार असेल तर आधी फोन करून प्लॅनिंग करून असंच आम्ही एकमेकांच्या घरी जातो. म्हणजे फ्रेंड्स वगैरे असतात ते, रिलेटिव्ह तर नाहीच तिथे जास्त. तर त्यामुळे कसं होतं की आता कोणच येणार आहे घरी, कोणी नाहीये, ठीक आहे आपण थोड्या वेळाने आवरू, म्हणजे स्वतःच्या टाइमनुसार आपण सगळ्या गोष्टी मॅनेज करू शकतो.
मी म्हणलं चला आता आवरायला सुरुवात करूया. खरं तर पसारा एवढा होता की कुठून सुरुवात करू पसारा आवरायला असं झालं होतं. पण हे तर नेहमीचंच आहे, भरपूर वेळा मी असा सगळा पसारा आवरलेला आहे, त्यात फार काही नवीन नाही. आणि मला हे सुद्धा माहिती आहे की माझ्यासारख्याच अजून असंख्य स्त्रिया असतील ज्या हे डेली बेसिसवरती करत असतील. पण या चॅनलद्वारे मी तुमच्या सगळ्यांबरोबर हे शेअर करत असते की माझे डे टू डे लाईफमधले चॅलेंजेस काय आहेत किंवा मी कसं सगळं पार पाडते. तर मला असं म्हणायचं आहे की प्रत्येक स्त्रीच्या आयुष्यामध्ये असे वेगवेगळे चॅलेंजेस असतातच. मी माझ्या आयुष्यातले जे चॅलेंजेस आहेत ते तुमच्याबरोबर शेअर करते आहे. त्याचबरोबर अजून एक गोष्ट म्हणजे मला कुठलीच जी गोष्ट आहे ती उगाचच करायची म्हणून करायला अजिबात आवडत नाही. रादर मला तसं जमतच नाही. मी खूपदा तसा प्रयत्नसुद्धा केला आहे की ठीक आहे चला वरवर स्वच्छ दिसतंय ना मग ठीकच आहे, आता जास्त काही आवरायला नको. पण मला ते असं डोळ्यामध्ये खूपच राहतं, नाही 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 क्लीन नाही झालं, क्लीन नाही झालं. So it's better for me की सगळं एकदम परफेक्टली क्लीन करायचं. असं म्हणू शकतो की ज्या गोष्टी मी करते त्या गोष्टी मला परफेक्टच करायला आवडतात, अदरवाईज मी त्या गोष्टी करायला जातच नाही.
सो इथे माझं तेच चालू आहे, कण अन कण कोपरा न कोपरा स्वच्छ करण्याचा माझा प्रयत्न असतो. आफ्टर ऑल मी पण एक ह्युमन बिईंग आहे, मलासुद्धा सगळ्या गोष्टी एकदम परफेक्ट जमतातच असं नाही, पण प्रयत्न करणं ही खूप चांगली गोष्ट आहे असं मला वाटतं आणि तो प्रत्येकाने केलाच पाहिजे प्रयत्न. बाकी इतर सगळ्या गोष्टी तुम्ही माझ्या डेली व्लॉग्समध्ये बघताच आहात आणि खूपदा मी या सगळ्या गोष्टी शेअरसुद्धा केल्या आहेत. पण आज आवर्जून मी माझे जे थॉट्स आहेत एका मैत्रिणीने मैत्रिणीशी गप्पा मारल्यासारखं या video ला व्हॉइस ओव्हर करून मी तुमच्याबरोबर या सगळ्या गोष्टी शेअर करते. तर तुम्हाला कसं वाटलं हे ऐकायला किंवा असे अजूनही तुम्हाला व्हिडिओज बघायला आवडतील का हे सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. ऑलमोस्ट माझ्या सगळ्या टेबल्स म्हणा, काचा, दरवाजे या गोष्टी पुसून झाल्याच होत्या. आता इथे मी कॉफी टेबल पुसून घेते. राहिलं होतं ते म्हणजे व्हॅक्यूम. तर व्हॅक्यूम तर फास्ट होऊन जातं माझं आणि हे व्हॅक्यूम क्लीनर एकदम बेस्ट आहे, एकदम फास्ट क्लिनिंग होऊन जातं आणि एकदा व्हॅक्यूम क्लीनर फिरवलं की एकदम चकाचक होतं, परत परत त्याच एरियावरती व्हॅक्यूम नाही करावं लागत. So this is a best thing. थोडं एक्स एक्सपेन्सिव्ह आहे पण काम खूप चांगलं करतं ते. भरपूर सारा कचरा तर जमा झाला होता, पण कचऱ्याची बॅग फुल भरली होती. तर या कचऱ्याच्या पिशव्या इथे मिळतात, वेगवेगळ्या सायझेसच्या कचऱ्याच्या पिशव्या मिळतात, तर भारतातसुद्धा मिळतात, त्यात काही नवीन नाही. पण इथे मी नवीन पिशवी घालून घेत होते कचऱ्याच्या डब्याला आणि टेबलावरती मी सगळा कचरा म्हणजे एकत्र करून ठेवला होता. हॉल आवरताना, प्ले रूम आवरताना, त्याच्यानंतर इतर किचनचा एरिया म्हणा, तर सगळं साठवून ठेवलं होतं. म्हटलं पहिल्यांदा नवीन पिशवी टाकावी आणि सगळा कचरा एकत्र करून घ्यावा. आणि हा जो कचरा आहे तो आम्ही बाहेरच्या बाजूला मोठे मोठे डबे असतात कचऱ्याचे, तर तिथे टाकतो आणि आठवड्यातून एकदा कचऱ्याची गाडी येते, त्याच्यामध्ये तुम्ही त्या काळ्या डब्यातले जे कचरा असतो तो टाकू शकता. सो असं इथे सिस्टीम आहे. याआधी पण मी त्याच्यावरती एक video बनवलेला आहे, म्हणजे मोठी कचऱ्याची गाडी कशी येते वगैरे. ॲक्च्युली I don't remember, पण I think मी बनवलं आहे का सांगितलेलं आहे. त्यानंतर मुलं ना इथे बसतात आणि कलरिंग वगैरे करतात, म्हणजे डायनिंग टेबलवर त्यांचं जेवण पण असतं, क्राफ्ट करणं पण असतं, अभ्यास पण असतो, भरपूर साऱ्या गोष्टी चालू असतात. तर त्यामुळे भरपूर सारे डाग पडले होते स्केच पेनचे, तर ते सगळं मी पुसून घेतलं आणि ऑलमोस्ट माझं काम डन झालेलं आहे.
सगळं क्लीन करून झालं माझं आणि आता एकदम चकाचक आणि स्वच्छ वाटतंय. किचन पण क्लीन करून घेतलं, थोडी टॉय रूम पण क्लीन करून घेतली, तरी पण अजून खेळणी आवरायचीच आहेत. पण संध्याकाळी एनिवे मुलं येतील आणि परत सगळा पसार होणारच आहे. सो
मी आता ना कॅन्डल लावून घेते. तर मला आधीपासूनच सवय आहे, जेव्हा केव्हा मी घर छान क्लीन करते मी कॅन्डल लावते. तर सध्या मी ही कॅन्डल लावते, विंटर कॅन्डी ॲपल. सो आता ना विंटर चालू झालेला आहे, तर मग तसेच सगळे सेंट घरामध्ये म्हणजे लावले जातात. मोस्टली इथे आम्ही कॅन्डलच लावतो. आपल्याकडे कसं भारतामध्ये रूम फ्रेशनर वगैरे लावलेला असतो ना, त्याच टाईपमध्ये फक्त कॅन्डल फॉर्ममध्ये. तर इथे आता मी कॉफी टेबलवरती लावणार आहे, पण ही कॅन्डल अशी दिसते. भरपूर संपलेली आहे कॅन्डल, बरेच वर्ष झाले आणून ॲक्च्युली. आणि माझ्याकडे प्रत्येक सीझनच्या अशा वेगळ्या वेगळ्या कॅन्डल्स आहेत. आणि हे काय विचाराल तर हे इलेक्ट्रिक कॅन्डल लायटर आहे, तर ह्यानी लावायला सोपं जातं. कॅन्डलचं जे झाकण आहे ना त्याच्यावरतीच ठेवते, कारण की एकदम काच गरम होऊ शकते आणि थंड आहे आणि गरम काच मग ते जरा तडकण्याची म्हणजे रिस्क असते, सो त्यामुळं. लाईटवरनं तुमच्या लक्षातच आलं असेल सनसेट होतोय, तर छान मस्त लाईट येतोय येलो कलरचा. मी आता किचनमध्ये लाईट लावून घेते, अंधार वाटतोय थोडासा. पण मी म्हणलं की आता स्वयंपाकाची तयारी करावी, कारण की मुलं येतीलच आता थोड्या वेळाने घरी. आणि काय बनवावं विचार करत होते, कसले तरी पराठेच बनवेन, कारण की मुलं ना पराठे आवडीने खातात आणि ज्या पाहिजे त्या भाज्या तुम्ही पराठ्यामध्ये घालू शकता. सो मोस्टली मी त्यांना वेगवेगळ्या भाज्यांचे पराठे बनवून देत असते आणि त्यांना खायला पण सोपं जातं. पोळी भाजी म्हणलं तर मग ते थोडंसं अवघड जातं, पण पराठा नुसतं उचलून एक एक घास खायला सोपं जातं. सो पहिल्यापासून मी सियाना शौर्याला पराठे देते आणि त्यांना ते आवडतात सुद्धा. तर फ्रीजमध्ये ना काल मी बटाटे उकडून ठेवले होते, आहे बटाटे, आणि थोडीशी कणिक मळून घ्यावी लागेल. तर खूप जणांनी मला ॲक्च्युली प्रश्न विचारलेला आहे. तर मागच्या दोन तीन व्हिडिओजवरती कमेंट्स होत्या की स्नेहा तू प्रत्येक वेळेस बाहेरचा फ्रीज बाहेरचा फ्रीज असं म्हणतेस व्हिडिओमध्ये, तर तुमच्याकडे दोन फ्रीज आहेत का, बाहेर फ्रीज आहे का, आणि तुम्ही म्हणजे काय ठेवता त्याच्यामध्ये, असे बरेचसे प्रश्न होते. तर पहिले मी कणिक वगैरे मळून घेते, थोडंसं तयारी करून घेते पराठ्याची, आणि मग तुमच्याबरोबर शेअर करते की हा तर फ्रीज तुम्ही रोजच बघता, हा तर मेन फ्रीज आहे आमचा आणि ह्याच्यामध्येच मोस्टली सगळ्या गोष्टी असतात. पण बाहेर सुद्धा फ्रीज आहे, तो मी तुम्हाला थोड्या वेळात दाखवते. मी कधीच अजून म्हणजे video कधी करण्याचा तसा प्रसंगच आला नाही ॲक्च्युली, त्यामुळे कधीच तुम्ही तो आतापर्यंत पाहिला नाहीये.
इथे मी बटाटा खिसून घेते आणि ह्याच्यामध्ये आता मी कुठली तरी अजून एक भाजी ॲड करेन. मोस्टली मला वाटतंय की पालक किंवा थोडंसं गाजर पण खिसून ह्याच्यामध्ये ॲड करेन. सध्या त्याच भाज्या आहेत घरामध्ये, तर बटाट्यासोबत भरपूर साऱ्या भाज्या तुम्ही ॲड करू शकता. पण मी हेच विचारणार होते की तुमच्याकडे कुठली अजून अशी पराठे बनवण्याची रेसिपी असेल तर मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा, कारण की मुलांसाठी मला पराठे बनवावेच लागतात आणि जरा वेगळी वेगळी रेसिपी असली की मग त्यांना पण थोडं व्हरायटी फूड मिळतं. सो तुमच्याकडे कुठली अशी स्पेशल कुठली पराठा रेसिपी असेल तर मला नक्की सांगा. खूप जणांना क्युरिओसिटी होती बाहेरच्या फ्रीजमध्ये काय ठेवलेलं आहे आणि कसं ठेवलेलं आहे, तर आजच्या व्हिडिओमध्ये मी बोललेच होते तुमच्याबरोबर शेअर करेन. बेसिकली बाहेरचा फ्रीज का आहे हे पहिल्यांदा सांगते, कारण की इथे ना आपण खूप जास्त सामान आणतो, म्हणजे सारखं सारखं दुकानातून सामान आणायला जमत नाही. त्यामुळे काय होतं की जेव्हा आम्ही बल्कमध्ये सामान आणतो, तुम्हाला माहितीच आहे कॉस्को होलसेलमधनं आम्ही आणतो बरेचदा सामान, तर ते सगळं सामान आतल्या फ्रीजमध्ये कधी मावतं कधी मावत नाही. सो त्यामुळं मग हा बाहेर एक गराजमध्ये फ्रीज ठेवलेला आहे आणि इथे भरपूर जणांच्या घरी बाहेर गराजमध्ये फ्रीज असतो, मोस्टली अमेरिकन्सच्या घरी. तर मी आता दाखवते की फ्रीजमध्ये काय काय आहे. तर आतला सुद्धा फ्रीज डबल डोअर आहे, हा सुद्धा फ्रीज डबल डोअर आहे. तर पहिल्यांदा तर इथे दाखवते काय काय आहे. तर एकदम सिम्पल गोष्टी आहेत आणि असं काही जास्त भरलेला सुद्धा नाही आहे हा फ्रीज. तर बघू शकता तुम्ही इथे वरती पहिले तर एग्ज आहेत, त्यानंतर हे जे आहेत हे मेक्सिकन टॉर्टिया आहेत, त्यानंतर हे जे आहे ते योगर्ट ड्रिंक्स आहेत, मशरूम आहेत थोडेसे, मागे ते फ्रोझन रोटी आहे जे कधी कधी आम्हाला उपयोगी पडतं. त्यानंतर हे जे आहे ते ऑर्गॅनिक मिल्क आहे, तुम्ही बघू शकता किती आहेत ते, पाच कॅन आहेत. त्यानंतर इथे दोन डब्बे दह्याचे आहेत, खाली थोडीशी भाजी आहे ड्रॉवरमध्ये, फ्लावर आणि कोबी, याखाली वांगे ठेवलेले आहेत थोडेसे. आणि बाकी हे बघा, मी जसं म्हणलं बल्कमध्ये आणतो आम्ही, म्हणजे अंडी म्हणा, मिल्क म्हणा, हे केचपचे डब्बे, तर ह्या सगळ्या गोष्टी ठेवण्यासाठी आम्हाला हा फ्रीज उपयोगी पडतो. बटर, त्यानंतर कोका कोला कधीच आहे काय माहिती, कोणी वापरत पण नाही, यूज एकच राहिलंय. आणि तर अशा सगळ्या वस्तू इकडे इकडच्या बाजूला ठेवलेल्या आहेत. आणि आता इकडे जो आहे तो डीप फ्रीजर आहे, तर त्याच्यामध्ये दाखवते. तर बेसिकली ह्याच्यामध्ये सगळ्या फ्रोझन गोष्टी ठेवलेल्या आहेत. तर इथे तुम्ही बघू शकता चिकन आहे, फ्रोझन चिकन. त्यानंतर खाली फ्रोझन व्हेजिटेबल व्हेजिटेबल्स आहेत, जसं ब्रोकोली आहे. तर सियाना शौर्याला मी ब्रोकोली बॉईल करून देते.
आणि अशा बऱ्याचशा भाज्या ठेवलेल्या आहेत. हे पराठे वगैरे कधी आम्हाला लागले तर, म्हणजे जास्त लागतच नाहीत. त्यानंतर हे काय सांबार मिक्स फ्रोझन भाज्या आहेत सगळ्या, कारण की प्रत्येक वेळेस सांबार करताना सगळ्या भाज्या मिळतीलच याची गॅरंटी नाही. मोस्टली फ्रोझन भाज्यांची पाकिटं वगैरे आणलेली असतात, तेच इथे ठेवते. हे बघा, इंटरेस्टिंग गोष्ट, इथे तुम्हाला चिक्कू कधी बघायला मिळणार नाही, पण इंडियन स्टोअरमध्ये फ्रोझन चिक्कू मिळतो, तर त्याचं हे पाकिट आहे. आणि आम्ही चिक्कू शेक वगैरे बनवतो, सो त्याच्यासाठी आणून ठेवलं हे.
आणि मोस्टली आईस्क्रीम ठेवलं इथे, कारण की मग आतल्या फ्रीजमध्ये ठेवलं तर पोरं जाऊन स्वतः स्वतः काढून घेतात.
हा, आणि ते पण आहे ऍक्च्युली की अशा पण गोष्टी आम्ही इथे ठेवतो, जसं की काही काही चॉकलेट्स असतात, आईस्क्रीम असतात, जे की मुलांना तो फ्रीज उघडल्या उघडल्या लगेच दिसला तर ते मागतात, म्हणून मग ह्या फ्रीजमध्ये आम्ही ठेवतो. इथून पाणी येतं, पण ह्याला आम्ही पाण्याचं आता कनेक्शनच नाही दिलेलं, कोणी वापरत पण नाही, सो हे आता बंदच आहे सध्या. पण ह्याला सुद्धा इथून पाणी, आईस सगळं येतं. सो हा आहे आमचा बाहेरचा फ्रीज, खूप जणांना बघायचा होता, सो म्हणून शेअर केलं. किचनमध्ये माझं स्वयंपाकाचं काम चालूच होतं, पण तोपर्यंत चेतनचा मेसेज आला की आज तुलाच जायला लागेल शौर्यला आणायला, कारण की त्यांची मीटिंग पण होती, मग थोडा लेट पण झाला निघायला आणि येताना ट्रॅफिक पण लागली. सो त्यामुळं मग ते म्हणले आज मला दोघांना आणायला जमणार नाही, तू शौर्यला घेऊन ये, मी सियानाला घेऊन येतो. तर आता आम्ही दोघं आलोय, मी शौर्यला घेऊन आले मग लगेचच. सियानाला घेऊन आता ते येतीलच थोड्या वेळात. शौर्य इथे खेळतोय. Shaurya, how was your day?
Huh? Good.
Good. काय केलं स्कूलमध्ये? काय केलं स्कूलमध्ये? काय दिलं होतं?
Rice.
Rice दिलेला.
Mm-hmm.
कुठल्या कलरचा राईस होता?
Yellow.
Yellow rice होता.
Yeah.
मग तुला आवडला?
Yeah.
आणि आता ही जी कॅन्डल आहे ती मी बाहेरून आता घरी आल्यावरती परत लावली मी, कारण की अशी कॅन्डल लावून बाहेर कुठे जाऊ नाही शकत आपण, आणि सगळी घरं लाकडाचे वगैरे असतात, सो it's not safe. पण घरी आल्यावरती परत मी कॅन्डल लावली आहे, पण आता मला ती उचलून इकडेच वरती ठेवावी लागणार आहे, कारण की आता मुलं आली आहेत, कोणाचा धक्का वगैरे लागायला नको. <laughs> शौर्य कुठलं गाणं म्हणू? भाऊचा धक्का, भाऊचा धक्का. अरे ते संपलं आता, बिग बॉस संपलं.
Big bar.
या तुला हो ते संपलं आता बिग बॉस.
S. Sunflower.
भाऊचा पराठे करायला सुरू केलेलं आहे मी, आणि आधीच कणिक वगैरे मळून ठेवली, त्यामुळे कसं की मुलं म्हणल्या म्हणल्या लगेच बनवता येतात, नाहीतर मग काय होतं की मुलांना थोड्या वेळ थांबा, मग कणिक भिजू दे, असं होतं, वेळ जातो. म्हणून मग प्लॅनिंग is very important. आणि पराठे बनतायत आता. पण या आजचा video मी तुमच्या सगळ्यांबरोबर शेअर केलेला आहे. आणि खूप जणांना जो प्रश्न होता की बाहेरच्या फ्रीजमध्ये काय आहे, तर त्या गोष्टी शेअर करायचा पूर्ण प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला जर video बघायला आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की नक्की सबस्क्राईब करा. भेटते तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये सकाळी साडे दहा वाजता. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.